तेव्हा तिकडचे काकी, आजी वगैरे पुढचा नंबर तुमचा हा.
म्हणून कदाचित मला असं वाटत पण असेल रिसेंटली की मी असं विचार करत होतो की नाही करायचं इतकं तामझाम वाला लग्न, थोडंसं शांततेत करू, थोडं साधं.
हो, लिटरली असं होतं. म्हणजे मला पण हे बघून सगळं असं वाटलं, यार एवढा तामझाम असेल तर मी माझं लग्न खूप साध्या पद्धतीने, मला माझं लग्न एन्जॉय करायचं आणि ते छान पद्धतीने, असं घाई गडबडीत काहीच करायचं.
तो त्या पार्टनरला कसं हवंय, माझ्या घरच्यांना, त्या व्यक्तीच्या घरच्यांना कसं हवं, सोज्वळ, इंट्रोवर्ट, इनोसंट, अजिबातच नाही. सटकते ना तिची, तेव्हा ती डेंजर बोलते. हा, खूप <laughs> ती खूप डेंजर बोलतात, ते ना सांगू शकत नाही, पण तुम्ही समजून टाका आता.
आम्ही समजलोय.
हा, ती डेंजर म्हणजे असं खूप नाही बोलत, एखादा शब्दच वापरते, पण डेंजर वाला काहीतरी वापरते, असं वाटतं की अभि ही
त्यावेळेस तू माझ्याकडे नाही, सॉरी.
बाबडा बोल तू सखा
तू सखा बावरा.
बावरा.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ठाण्याच्या माझघरात आज आम्ही आलो आहोत आणि निमित्त आहे देवांश आणि सईचं केळवण. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त मज्जा.
मस्त, मजेत.
तू कशीस?
मी पण एकदम मस्त आहे. पण असं पहिल्यांदा झालंय की कोणाचं तरी केळवण आहे आणि आम्ही सुद्धा ताव मारलाय तुमच्यामुळे.
अरे मग त्यातच तर आनंद आहे, त्याचाच तर कौतुक आहे.
कौतुकाने पडलं ते काय?
आमचं केळवण पडलं.
असं ते नाही दिसत.
सो या, तुम्ही लोक आलात, त्याचा एक वेगळा आनंद आहे, त्याचा एक वेगळं कौतुक आहे. आम्हाला छान वाटतंय तुम्ही सगळे जॉईन झालात आणि इतका छान सगळा इव्हेंट झाला. सो या, आणि हा एक्सपिरियन्स आमच्यासाठी पण पहिल्यांदाच आहे I guess. दोघांकरता म्हणजे केळवण वगैरे आम्ही पहिल्यांदाच करतोय असं, आणि मजा येते, छान वाटलं आज माझघरात येऊन हे सगळं अटेंड करून, इतकं छान टेस्टी फूड खाऊन मजा आली.
कुठल्या कुठल्या पदार्थावर जास्त ताव मारला?
अरे असं काही होतच नाही स्पेसिफिक ठरवण्यासारखं. म्हणजे ती फिश थाळी आल्यानंतर काय खाऊ काय नाही असं होत होतं माझं. Everything was very special.
veg पासून नॉनव्हेज सगळ्यावर ताव मारला.
हा, म्हणजे मी व्हेज पण खाल्लं थोडंसं हिच्या ताटातलं.
पण केळवण आता सुरू झालंय आणि खऱ्या आयुष्यात मला विचारायला आवडेल की आपण ना मित्र मैत्रिणी यांच्या केळवणात सुद्धा आपण सोबत जातो त्यांच्या, असं काही झालंय किस्से वगैरे?
झाले म्हणजे असं काही आता मित्रांचं लग्न वगैरे झालं रिसेंटली, आम्ही केले काही केळवण अटेंड, त्यांच्यासाठी ऑर्गनाईज केले आणि मजा आली. पण ऑफकोर्स आमचे मित्र होते ज्यांच्याबरोबर ते लग्न करत होते, ते पण ओळखीचेच होते, त्यामुळे मग एन्जॉय केला आम्ही ते केळवण आणि we had fun. फक्त एक वेगळंच प्रोसेस आहे I guess केळवणचं.
मी कधी अजूनपर्यंत कोणाचं मित्र मैत्रिणींचं केळवण असं केलेलं नाहीये, पण त्यांच्यासोबत मी गेली तसं केलेलं आहे.
पण एक वेगळीच मज्जा असते त्यावेळेस. मला वाटतं यार आपल्या पण लाईफमध्ये असं कधी होणार असं फील येतं. तो आज आम्हाला इथे अनुभवायला मिळाला, मला तरी मिळाला.
हेच मला विचारायचं होतं, जेव्हा आपण मित्रमैत्रिणींसोबत जातो केळवणाला तेव्हा तिकडचे काकी, आजी वगैरे पुढचा नंबर तुमचा हा?
करतात. मी सांगेल मी ऑलरेडी घेतलंय, एन्जॉय केलंय सगळं इथे नाही.
करेक्ट आहे. हो, असं होतं, असं होतं. म्हणजे आता मालिकेंमध्ये लग्न करून करून पण मला माहिती नाही, मालिकेत इतकं लग्न झालेत आता.
तामझाम असतो हा सगळा.
हा, तर असं मला आता भीती वाटायला लागली की माझ्या लग्नामधला रस कमी नको व्हायला.
कितवं लग्न आहे हे सांग?
सहावं लग्न आहे माझे, त्याच्यामुळे मला सिरियसली असं वाटतंय आता थोडंसं की म्हणून कदाचित मला असं वाटत पण असेल रिसेंटली की मी असं विचार करत होतो की नाही करायचं इतकं तामझाम वाला लग्न, थोडंसं शांततेत करू, थोडं साधं.
हो, लिटरली असं होतं. म्हणजे मला पण हे बघून सगळंच वाटलं यार एवढा तामझाम असेल तर मी माझं लग्न खूप साध्या पद्धतीने करेन. म्हणजे महत्वाचं काय की लग्न होणं त्या व्यक्तीसोबत आणि ते एन्जॉय पण करायचंच, पण एवढा तामझाम वगैरे, कारण सगळंच गडबड गोंधळ असतंय आणि म्हणजे काहीच एन्जॉय नाही करतायत.
या. एवढा
मला माझं लग्न एन्जॉय करायचं आणि ते छान पद्धतीने, असं घाई गडबडीत काहीच करायचं म्हणजे त्या सगळ्याच जे काही आपल्या विधी असतात ना त्या प्रॉपर पद्धतीने झाल्या ना छान, मग ते खरं लग्न.
हाच माझा पुढचा प्रश्न होता की लग्नाबद्दल ना एक स्वप्न असतं प्रत्येकाचं की आपलं लग्न म्हणजे तामझाम किंवा असं नाही, पण एक छोटं स्वप्न असतं. काय स्वप्न आहे बेसिक?
लग्नाला घेऊन माहिती नाही यार. ऑफकोर्स करायचंय, डोक्यात आहे त्या सगळ्या गोष्टी, कशा करणार आहे मला नाही माहिती, because आता राईट नाव त्या डिपेंड करतात त्या पार्टनरला कसं हवंय, माझ्या घरच्यांना, त्या व्यक्तीच्या घरच्यांना कसं हवंय, त्याच्यावर डिपेंड करतं हे सगळं. पण ऑफकोर्स तामझाम नाही, पण आपल्याकडे काही बेसिक आपल्या गोष्टी असतात ना, हळद झालं किंवा काही असे काही रिच्युअल्स आहेत ज्याचा एक वेगळाच गोडवा आहे आणि त्याचा एक वेगवेगळ्या मुवमेंटरी हॅपीनेस आहे, ते करायला मला ऑफकोर्स आवडेल. म्हणजे लग्नानंतर जे काही छोटे मोठे गेम्स वगैरे खेळतात नवरा नवरी लग्नानंतरच, तर ते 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 जरा तो फन पार्ट आहे, तो हळद फॅमिली बरोबर खेळणं, हळद उतरवणं, सो हे सगळं फन आहे.
लग्नानंतर
मला ते सगळं करायचं आहे. I don't know about तामझाम आणि ग्रँजर नाही माहिती मला, करणार नाही होणार, होणार नाही होणार, पण या छोट्या छोट्या गोष्टी ऑफकोर्स एन्जॉय करायचं हे आवडतं, कारण ते सगळं प्रोसेसच इम्पॉर्टंट आहे लग्नातल्या छोट्या छोट्या गोष्टी. डे बाय डे एक एक गोष्टी होत आहेत. आज हळद लागली, संगीत त्याच्या आधी, हा त्याच्यानंतर हे एक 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 स्टेप बाय स्टेप होत असतं आणि आपल्याला माहिती असतं आता एवढे दिवस बाकी, एक दिवस बाकी, उद्या लग्न आहे फायनली, आणि मग तिथे येणं, तिला तिथे स्टेजवर बघणं, जाणं, तर ते खूप, ते जोपर्यंत मी एक्सपिरियन्स नाही करणार I guess ते माहिती नाही ते कसं होणार.
त्या आठवड्याभरातच तामझाम झालं.
स्वप्न एवढंच आहे की त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करायच्या मला फुलेस्ट त्या मोमेंटमध्ये राहून. That's it.
असं.
लग्नाला घेऊन अशी खास फारसं बघायला गेलं तर मी असं खूप स्वप्न नाही बघितले. माझी एकच इच्छा आहे की जो कोणी पार्टनर असेल तो आणि मी, आम्ही असं मिळून ठरवू की आपल्याला लग्न कुठल्या पद्धतीने करायचं. म्हणजे वैदिकच पद्धत असणार ऑफकोर्स, पण ते लग्न कशा पद्धतीने आपण करायचं, त्याच्यामध्ये फॅमिली इन्व्हॉल्वमेंट असते, दोघांची मतं असतात, फॅमिलीची मतं असते, ते सगळं एकंदरीत ते सगळ्या गोष्टी घेऊन मग आम्ही ठरवू की लग्न कशा पद्धतीने करायचं. आणि या सगळ्या छोटे छोटे रिच्युअल्स मला एन्जॉय करायचे, पण साध्या आणि सोबर पद्धतीने, असं काही तामझाममध्ये नाही करायचं.
आणि आमचं लक्ष असणारच आहे तुमच्या रिअल लाईफ लग्नावर सुद्धा.
आवडेल आम्हाला तुम्ही लक्ष दिलं तर.
पण संचित आणि अस्मिताची केमिस्ट्री आम्हाला इथे सुद्धा खूप छान पाहायला मिळते. तर तो पहिला दिवस जो सेटवरचा पहिली ओळख जेव्हा झाली असेल तिथपासून तर आतापर्यंत किती एकमेकांमध्ये बदल जाणवतो, किंवा असतं ना की पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो तेव्हा एकमेकांबद्दल एक वेगळा थॉट आलेला असतो, पण आता आता आपण प्रो आहोत.
पहिली भेट आमची शूटिंग सुरू व्हायच्या आधीच मॉक शूटला झाली होती माझी हिच्या बरोबर आणि रात्री 12च्या पण लेट आहे.
रात्री 12 वाजता.
हा, 12 साडेबाराला आम्ही मॉकशूट सुरू केलं होतं आणि आम्ही एक 2-2.5 तास सोबत होतो तिथून पुढे. तर मला छान वाटलं, खूपच शांत सोज्वळ, पहिलं इम्प्रेशन शांत सोज्वळ, खूपच अशी डिसेंट मुलगी अशी फारच. आणि तिला ट्रॅव्हल करायचं होतं लगेच शूट करून पुण्याला वगैरे, तिच्या धावपळीत होती ती. मी तिला म्हणालो होतो की तू आरामात जा, तिचं गाडीचं काहीतरी सुरू होतं, म्हटलं जा आरामात, एवढं मी बोललो होतो तुला काहीतरी. अँड she went. तर मला खूप अशी साधी इंट्रोवर्ट झोन मधली अशी मुलगी वाटली, पण आफ्टरवर्ड जेव्हा शूटिंग वगैरे सुरू झालं हे ते, मग कळलं की असं काहीच नाही. साधं सोज्वळ इंट्रोवर्ट इनोसंट अजिबातच नाही, सगळं <laughs> खोटं होतं ते. ती पण आहे कार्टून ॲट अ पॉइंट, म्हणजे not all the time but yeah for some time ती तिची तिची असते कार्टूनगिरी, तिचं तिचं पण सुरू असतं. आहे ती पण ॲरोगंट आहे, भांडते खूप माझ्याशी, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडते भांडते माझ्याशी भांडते भांडते.
हा सर्वात आधी सुरुवात करतो. म्हणजे त्याशी प्रेमाने बोलायला गेलं का त्याला असं वाटतं मी खडूस सारखं बोलते.
ठीक आहे, मी सुरुवात करतो. नाही नाही, असं काही नाहीये, पण ती भांडते माझ्याशी, छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडते, पण असं खूप हार्मफुल भांडण नसतं, जसं healthy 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 सगळं पण असतं.
आणि हा ऐकतो. हा ठीक आहे, तू भांड. हा, ते Tom and Jerry type. Tom and Jerry.
इनोसेंट, सोजवळ, साधी.
नाहीये.
इनोसंट नाही आहे मी.
इनोसेंट नाहीये, तू चांगली मुलगी आहे, पण इनोसेंट नाहीये.
आधी तो खूप म्हणायचा इनोसंट आहे, इनोसंट आहे.
इनोसेंट आधी ना, <laughs> now I know you, <laughs> now I know you.
माणूस तेव्हाच ओपन अप होतो ना जेव्हा समोरच्या व्यक्तीसोबत आपण कम्फर्टेबल होतो, तोपर्यंत आपण असं शांत राहतो ना. सो ऑफकोर्स नवीन नवीन मी हा
हो, नाही नाही, ऑफकोर्स ते काही त्यात काही वादच नाही. मी माझं पहिलं इम्प्रेशन जस्ट ते होतं त्या 2-2.5-3 तासात की खूप अशी
म्हणजे मी आहे इंट्रोवर्ट पण खूप नाहीये. म्हणजे मला एकदा कम्फर्ट झोन आला ना तर मी इतकी विचित्र वागू शकते की समोरचं कंटाळतो. अजून त्या झोनला अजून ते नाही, अजून तेवढा त्रास नाही दिलेला मी त्याला कधी, पण येईल हळूहळू अनुभव.
नाही नाही तेवढं मी असं ऐकलंय पण तिच्या त्या व्हर्जन बद्दल, पण मी नाही बघितलं, मी नाही बघितलं.
अच्छा, येईल लवकर बाहेर.
आमचं सध्या कामच एवढं सुरू आहे, त्याच्यामुळे असंच आम्हाला असं चिल करायला वेळ नाही मिळत.
संचित बद्दल? संचित डे वन पासून एकदम फ्रेंडली आहे. म्हणजे तो जेव्हा आमचं मॉकशूट चालू झालं आणि मी ऑफकोर्स म्हणजे मी खूप लाजते सुरुवातीला की असं एखाद्या व्यक्तीसोबत काम करताना अरे कसं कम्फर्ट झोन मला लगेच क्रिएट करायला वेळ लागतो, पण तो इतका कम्फर्टेबली मला हँडल करत होता, बोलत होता. आणि फोटोशूट करताना ॲक्च्युली मी खूप अशी ना जरा अशी ऑकवर्ड फील करत होते, पण तो एकदम छान पद्धतीने हाताळत होता की नाही आपण काम करणार आहोत असं तसं तसं. नंतर मला कळत गेलं की हा पण खूप बदमाश आहे, आगाव आहे, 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 आहेच आहे तो, आहेच आहे, आहेच आहे, म्हणजे आहे तो, पण तो आहे तसंच आहे.
आहे, मी अग्री, मी आहे.
म्हणजे काही चेंजेस नाही की मला आधी वेगळं दाखवलं आणि तो वेगळा, अजिबात नाही. तो जसा आहे तसंच आहे. मी तरी त्याला असं वाटतं मी दाखवलं तसं, पण मी नाही आहे तशी.
नाही नाही, मी कुठे म्हणाला दाखवलं, मी ते त्या 2-2.5 तासात.
म्हणजे दाखवणं म्हणजे तसे नाही की <laughs> हा मला वेळ लागतो.
आणि तू पण म्हणाले ना तुला वेळ लागतो ओपन अप व्हायला.
तसं हा माझा हा बिंदास आहे, खुली किताब आहे.
सो या माझं तसं
मी माझं पान ओपन करावं लागतं हळूहळू, एवढाच फरक आहे बस.
पण आता इतकं छान एकमेकांना ओळखताय, तर एकमेकांची एखादी पोलखोल करायची आज आमच्यासाठी, तर काय असेल?
कर तू सुरुवात, तू कर, नाही तू सुरुवात कर.
माझ्या करू शकतो तू. तुझ्या काय पोल आहे, तुझ्या कोणत्या पोल आहे ते आठवत हो मी. कुठल्या पोल पोल करू तुझ्या? असं काय पोल आहे का काही मला माहित आहे का काही?
तुला माहिती आहे आता ती मी सांगणार, तुला जर माहिती आहे आणि मला माहित नसेल की अच्छा याला
नाही पण नाही नाही, असं काही नाही, तुला नाही, ऑडियन्सला नाही माहिती, तुला माहिती असू शकतो.
हा, म्हणजे
काय तुझी पोल खोल
मोठी पोटफुल आहे. आता वाटत नाही माझ्या बाबतीत सांगायचं आहे काय?
नाही आहे. मी सांगू का?
हा, सांग सांग सांग.
सांगू जे आठवलंय ते सांगू.
काय बिंदास?
मी म्हटलं ते नाही सांगत, दुसरं सांग <laughs> म्हणून थांबलो होतो ना.
हा बिंदास. काय मला तर सांग आधी काय. नाही नाही सांगू शकतो मला.
सो ती ना आता ऑफकोर्स अस्मिताला बघून असं वाटतं ना की म्हणजे चल इनोसेंट नाही पण चांगली पोरगी आहे, जरा नीट बोलते, नीट असं आहे. पण तिची जेव्हा कधी कधी सटकते ना, खूप सटकते ना तिची, तेव्हा ती डेंजर बोलते. हा, खूप <laughs> ती खूप डेंजर बोलते, ते नाही सांगू शकत मी, पण तुम्ही समजून टाका आता.
आम्ही समजलोय.
हा, ती डेंजर म्हणजे असं खूप नाही बोलत, एखादा शब्दच वापरते, पण डेंजर वाला काहीतरी वापरते. असं वाटतं की अभि ही अस्मिता नाही.
मला खूप राग कमी येतो, मला राग खूप कमी वेळ येतोय आणि आला की तो मग मी कंट्रोलच्या बाहेर असते.
खूप राग आल्यावर फार ते रेअरली, म्हणजे या 7 महिन्यात मी फक्त दोनदा वगैरे बघितलं असेल तसं, मॅक्स दोनदा I guess, एक दोनदा, हो दोनदा वगैरे. आणि असं काही खूप नाही, एकच शब्द असतो मध्येच कुठला तरी पण असतो, गपकन निघून जातो. तर मला ते दोन्ही वेळा, हा तुम्ही करा बिंदास, जो घाणेरडा शब्द तुम्हाला आठवत असेल तो.
तो शब्द इमॅजिन करतील प्रेक्षक.
एवढं.
सो या एक ते आहे तिचं, तिला बघून असं वाटत नाही. मी जरा सरप्राईज होतो की अरे हे मध्येच कसं काय बोलली तू. सो या हा या माझा काय पोल करणार आहे पोल तू?
पोल गोल नाही करणार मी त्याची. आपण बऱ्याचदा आपण असं म्हणतो ना की मुली मुडी असतात, तसं आमच्यामध्ये ना हा मुडी आहे. म्हणजे मला असं वाटतं की संचित मुडी आहे. मग त्याचे मूड आता आता तो असं एकदम अशी खूप प्रेमाने बोलतो, खूप प्रेमाने, आणि मध्येच असं स्विच अचानक वेगळं बोलतो. मग असं वाटतं की अरे आता तर नीट होता, याला अचानक काय झालं? मग तो त्याच्या त्याच्या झोनमध्ये असतो ऍक्च्युली. त्याला काहीतरी आठवतो समाव आणि त्यानंतर तो विचार करतो आणि त्या झोनमध्ये तो जातो.
आम्ही असं नाही, पण मी आहे मुडी आहे, मी खूप मुडी आहे.
हा आहे. सो मला असं वाटतं की आधी अरे यार संचित एवढा फ्रेंडली, एवढं सगळं छान छान, अचानक मूड का चेंज होतो? मग मी त्याला चिडवत असते, अरे तू मुलीसारखे ना मूड स्विंग्स करतो यार. मग तो चिडतो कधी कधी. हा काय मुलांचे मूड स्विंग्स नाही होऊ शकत का, फक्त मुलींचेच होऊ शकतात का? ह्यावर आमचा खूपदा डिबेट होत असं.
खूप डिबेट होतो.
एवढंच, बाकी काय नाही.
हा, पण मी आहे मुडी आहे, माझे मूड लगेच स्विच होतात.
म्हणजे त्याचे मूड स्विंग स्वतः कॅरी करत चाललेलो
आणि ते असं नाही ते आणि ते असं नाही की ते असं नाही की हिच्या कुठल्या वागण्यामुळे वगैरे, माझे माझे होतात, माझे माझे.
पण ते कधी कधी असं वाटतं की यार माझ्यामुळे झालं की काय, मी काय चुकले?
हा, असं ते वाटतं.
मग मी त्याच्याशी बोलायला घाबरते, बाबा नको नको काय बोलायला.
हा, मला बऱ्याच लोकांचं हे आलं की तू यार एकदम असं असतो आणि एकदमच तू तुझ्या झोनमध्ये काय होतं काय मध्येच तुला?
मग हा परत काय म्हणतो मग, अरे यार तू अस्मिता तू बोलतच नाही, तू अशी इंट्रोवर्ट राहते, हे करते. मग हा याचाच असा मुडी स्वभाव असला आपण विचार करतो ना की यार नको.
नाही नाही, पण ते तू तू हा पण नाही, पण नाही, असं काही मी झोन आउट झालो तर तुम्ही मला डिस्टर्ब करू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नसतो.
तो त्याचं हे मला आता कळायला लागलं. आधी मला असं वाटायचं की अरे आपल्यामुळे काय होतंय का काय,
मी आपला अरे सांगतोय, म्हणजे मी जनरल सांगतोय, जनरल सांग.
तर आपण विचार करतो नको यार बाबा. आता तर ऑफकोर्स करेल मी, तू नाही सांगितलं तरी.
आता ही जोडी कमाल जमली आहे, तर या जोडीने एकत्र एखादं गाणं आता आमच्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
मी येतो सर.
आपण आपलंच गाणं म्हणूया सिरियलचं.
तुला लिरिक्स लक्षात आहे ना?
का तुला नाहीये?
माझ्या मध्ये मध्ये गातो मी. चल.
हा, तू तू मध्ये मध्ये.
टेन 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 म्युझिक देतो. टेन टेन टेन.
झालं की
गा गा गा.
नाही, पण तो पण गाणं.
हो, मी शपथ गातो, पण तू सुरू तर कर. मी एकदम सुरू नाही करू शकत.
आम्ही आमचंच शीर्षक गीत गातो आमच्या सिरियलचं. तू जणू मलमली कोवळा शहारा, तो निळा ऋतू घनातला,
कोवळा इशारा निळा ऋतू गणातला,
तूच नजरेतला चोरटा इशारा, निशिगंध तू मनातला,
नजरेतला चोरटा इशारा, निशिगंध तू मनातला, तू नाडवा जरा,
तू नाडवारा जरा, तू निशा गोजरी, तू सखा.
तू सखा
त्यावेळेस तू माझ्याकडे बघतोय.
बाबडा बोल,
नाही, सॉरी.
तू सखा
तू सखा बावरा, तू सखी,
बावरा, तू सखी बावरी, सांग ना काय ही भावना,
सांग ना काय भावना, प्रेमसवे मैत्रीची गोडी,
प्रेमासंगे मैत्रीची गोडी, तुझी माझी जमली जोडी, संगे मैत्रीची गोडी, तुझी माझी जमली जोडी.
तुझी माझी जमली जोडी, प्रेमसवे मैत्रीची गोडी, तुझी माझी जमली जोडी.
वा वा वा. खूप छान, खूप भारी.
खूप छान जोडी जमली आहे. पण केळवण म्हटलं की आपली पद्धत आहे, परंपरा आहे. जाता जाता उखाणा तर झालाच पाहिजे.
हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी,
देवांश रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
तुम्हा सर्वांचा मान ठेवून म्हणतो, तुझी माझी जमली
तुझी माझी जमली जोडी.
वा वा वा. खूप छान आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला लग्नासाठी.
Thank you so much, thank you so much.
Thank you, thank you.